त्यानंतर धनंजय पाटील, आपण तयार राहायचं.
थेंब सारे वाहूनही उगीच का ग गळतात ग? मोती गेल्यावर शिंपल्यांची बाग लोक उगीच का भरवतात ग? आणि ऐक जिंदगी तुझ्या असावी जगताना आपलीच माणसे छळतात ग. जिवंतपणी लावत नाही जीव मायबापाला, जिवंतपणी लावत नाही जीव मायबापाला, मग ती गेल्यावर हुंका काढून हेच लोक रडतात ग. कविता मांडतोय माय. कुंकू आडवती लावी, बाग मायेची फुलवी, ओव्या गाऊन झुलवी, माये जगण्या शिकवी. माझ्या पापण्यांचं भार तिच्या चढ दे या जीवा, माय म्हणा दे गर्वानं, पोर हाय माझा शिवा. तिच्या हातचा तो ठेचा मले गोड लागायचा, अन वाणी पावलांनी तिचा उन्हाळा जायचा. कसं गाऊ रडगाणं, जीवा पेटत या रान, म्हणी जाऊ न ग उन्हा, तुले हाय माझी आन. आलं तुफान वादळ तरी ढळली मा नाही, तिनं सारं काही केलं पण कुणा कळली का नाही. आज संगतीला नाही सारं उन्हाळ वाटते, आज संगतीला नाही सारं उन्हाळ वाटते, उरी दाटतो या पूर माय पल्ल्याड भेटते. चटके खात भटके कसं अनाथ लेकरू, चटके खात भटके कसं अनाथ लेकरू. शेवट जसं फिरत या रानी बिना गाईचं वासरू, जसं फिरत या रानी बिना गाईचं वासरू. जाता जाता एवढं सांगेल की जाता जाता सारं उडवून जातो, तुम्हा साऱ्या कळ्यांना फुलवून जातो आणि आनंदाच्या शिवारात एक फुल असं पेरून जातो की जाता जाता सारं अनुकूल करून जातो.